तू प्रगती पुस्तकावर दिसत जाशील आणखी आणखी हुशार. तू प्रगती पुस्तकावर दिसत जाशील आणखी आणखी हुशार, पण ते म्हणतील बाकी राहू दे, मुलीने संसार कसा हुशारीने करावा. पण ते म्हणतील बाकी राहू दे, मुलीने संसार कसा हुशारीने करावा, संसाराचा गाडा कसा नेटाने ओढावा. त्यांना मठ्ठ म्हणत तू प्रगती करत राहा. त्यांना मठ्ठ म्हणत तू प्रगती करत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. तू व्यासपीठावर उमटवशील पावलं आणखी खमकी. तू व्यासपीठावर उमटवशील पावलं आणखी आणखी खमकी, पण ते म्हणतील बाकी राहू दे, मुलीच्या पावलांना नाजूकपणा हवा, तोरा असला तरी कसा स्त्री सुलभ हवा. त्यांच्या बुजरेपणाला तू लाथाडत राहा. त्यांच्या बुजरेपणाला तू लाथाडत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. तू वाढवशील पगाराच्या आकड्यावरचे आणखी आणखी शून्य. तू वाढवशील पगाराच्या आकड्यावरचे आणखी आणखी शून्य, पण ते म्हणतील वंशाच्या दिव्याशिवाय संसार रिक्त धरावा, पोरीचा जन्म कसा परक्याचं धन म्हणावा. त्यांना काळोख म्हणत, त्यांना काळोख म्हणत तू उजळत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. तू जगाच्या नकाशावर, तू जगाच्या नकाशावर होत जाशील आणखी आणखी निर्भीड. तू जगाच्या नकाशावर होत जाशील आणखी आणखी निर्भीड, पण ते म्हणतील मुलीने मोठ्यांना घाबरून गाडा हाकावा, पोरीचा आवाज कसा बिचकत बिचकत यावा. त्यांना भिडस्त म्हणत भिडत राहा. तू त्यांना भिडस्त म्हणत भिडत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. तो देत राहील स्त्री दिनाच्या आणखी आणखी सदिच्छा. तो देत राहील स्त्री दिनाच्या आणखी आणखी सदिच्छा, पण तू म्हण पुरुष सत्ताकतेला शिव्या घालणारा हवा, बोलण्यात नको जगण्यात तसा व्हावा. त्याला बाईचं ऐक म्हणत, त्याला बाईचं ऐक म्हणत तू बोलत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. पोरी तू मोठी मोठी होत राहा. कविता आहे श्रद्धा देसाई यांची.